काल परिचय करून दिलेला आहे, पण आणखी एकदा सांगतो. नमस्कार, विजय सुखनासे, बीडहून आलेलो आहे. मी इथं येण्याचा मूळ उद्देश माझा असा आहे की यांच्या इथं लिहिलेलं आहे नशामुक्त भारत, मधुमेहमुक्त भारत, वेदनामुक्त भारत. हे जे काही मुक्त भारतामधून जे काही असे कठीण आजार आहेत याला मुक्त करण्यासाठी यांनी जे काही हाती घेतलेलं आहे कार्य, हे कार्य मला अतिशय मनापासून आवडलं. पैसे मिळवणं, पैसे कमवण्यासाठी येणं असा काहीच माझा उद्देश नाही, परंतु इथं हे जे प्रोडक्ट आहे याबद्दल आपल्याला पूर्ण डिटेल माहिती मिळणार आहे आणि नक्की हे काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी आलेलो आहे. आणि सर्वात हे यांचे वाक्य जे आहे ते मला खूप मनाला लागून गेलेले आहेत की मी स्वतः अनुभवलेलं आहे माझ्या वडिलांचं मधुमेह जे माझ्या वडिलांना होता आणि त्यांच्या किडनी फेल्युअर झाल्यानंतर माझ्या कुटुंबाचे जे हाल झालेले ते मी अनुभवलेले आहेत. आणि यांनी भारतासाठी विडा उचललेला आहे. हा सर्वात महत्वाचा खूप मोठं कार्य यांनी केलेलं आहे भारतासाठी. आपल्या देशासाठी जर तुम्ही चांगलं कार्य करत असेल तर त्याबद्दल मला खरंच आनंद आहे आणि ते पाहण्यासाठीच मी इथं आलेलो आहे. यांनी खूप चांगलं कार्य केलेलं आहे आणि चांगली माहिती दिलेली आहे, त्याबद्दल धन्यवाद सरांचे. Thank you.